एकच वादा अजितदादा हे वाक्य महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे नव्वद पासून गाजतंय. शरद पवारांनी ज्याप्रमाणे गेली पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात रिलेव्हन्स टिकवून ठेवलाय तसा तो अजितदादांनी गेली तीस वर्ष टिकवलाय. शरद पवार केंद्रात गेल्यानंतर राज्याच्या राष्ट्रवादीची धुरा अजितदादांनी सांभाळली आणि राष्ट्रवादीचा पक्षविस्तार केला. त्यामुळं ज्यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा शरद पवारांपेक्षा अजित पवारांसोबत जास्त आमदार उभे राहिले. दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याचा जो विक्रम केलाय त्यामुळं दादांना महाराष्ट्राचा एटर्नल डेप्युटी सीएम असं समाज माध्यमांमध्ये म्हटलं जात आहे. दादांनी एकोणीसशे नव्वद साली संसदीय राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर दादा राज्याच्या राजकारणात सक्रिय आहेत ते आजतागायत. आता सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणाऱ्या अजितदादांची तीस वर्षांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. अजित पवारांनी राजकारणात पाऊल टाकलं ते आपले काका शरद पवार यांच्यामुळं. शरद पवारांनी अजितदादांना राजकीय रसद पुरवली आणि अजितदादा महाराष्ट्राच्या राजकारणात उतरले. पण अजितदादांची खासियत अशी की त्यांनी कधीही शरद पवारांना कॉपी केलं नाही. अजितदादांनी आपलं राजकीय व्यक्तिमत्व नेहमी शरद पवारांपेक्षा वेगळं ठेवलं. यामुळं अजितदादांनी राजकीय जीवनात आपला वेगळा ठसा उमटवल्याचं बोललं जातं. अजित पवारांची राजकीय एंट्री एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाली असली तरी त्यापूर्वीच म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी पासूनच ते राजकारणात सक्रिय होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधीच अजितदादांचं राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थांभोवती आणि साखर कारखान्यांच्या निवडणुकांभोवती फिरत होतं. ज्याचा फायदा अजितदादांना सक्रिय राजकारणात झाला. स्थानिक लेव्हलच्या या राजकारणामुळे अजितदादा ग्राउंड लेव्हलवर काम करू शकले. अजितदादांची सक्रिय आणि संसदीय राजकारणात एंट्री झाली ती एकोणीसशे एक्क्याण्णव साली. दहा जून एकोणीसशे एक्क्याण्णवला अजितदादा बारामतीचे खासदार म्हणून संसदेत निवडून गेले. एकोणीसशे एक्क्याण्णव हे साल महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. अनेक तरुण राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादांबरोबर सक्रिय झाले होते. या वर्षाला राजकारणातली एक्क्याण्णवची बॅच म्हणूनच ओळखलं जातं. अजितदादांबरोबर काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण सुद्धा खासदार झाले ते यावर्षीच. पण अजितदादांची खासदारकी अल्पवयीन ठरली. अवघ्या तीन महिन्यांतच त्यांना आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला. शरद पवारांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रीय राजकारणात ते सक्रिय झाले. त्यामुळं अजित पवारांना आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विधानसभेला अजितदादांनी बारामती विधानसभेची पोटनिवडणूक लढवली आणि पहिल्याच विधानसभा निवडणुकीत शहाऐंशी हजार नऊशे पंधरा मतांनी ते निवडून आले. तेव्हापासून राज्याच्या राजकारणात अजित पवारांनी आपलं दादापण दाखवून दिलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजितदादा आठव्यांदा बारामती विधानसभेतून निवडून आलेत. यावरून अजितदादांचा बारामती विधानसभेवरचा होल्डही आपल्याला दिसून येतो. एकोणीसशे एक्क्याण्णवला शरद पवारांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राजीनामा दिल्यानंतर सुधाकरराव नाईक राज्याचे मुख्यमंत्री झाले. याचा फायदा झाला तो अजितदादांना. आपल्या पहिल्याच आमदारकीच्या टर्ममध्ये अजितदादांना सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं. कृषी, फलोत्पादन आणि ऊर्जा राज्यमंत्री म्हणून नाईकांच्या मंत्रिमंडळात दादांनी काम केलं.
पण एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसची सत्ता गेली आणि सेना भाजप युतीचं सरकार राज्यात सत्तेवर आलं. यावेळी अजितदादा दुसऱ्यांदा बारामती विधानसभेतून निवडून आले, पण तेव्हा अजितदादांना विरोधी बाकावर बसावं लागलं. एकोणीसशे नव्वदचं दशक अजितदादांच्या दृष्टीनं आणखी एका गोष्टीसाठी महत्त्वपूर्ण ठरलं. अजितदादा बारामतीचे आमदार झाल्यानंतर त्यांनी पुणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण परिसरात आपला होल्ड वाढवायला सुरुवात केली. यात स्थानिक स्वराज्य संस्था ते खासदारकी अशा पुणे जिल्ह्यातील सगळ्याच राजकारणावर अजितदादांनी आपला कंट्रोल ठेवला. आजचा पिंपरी चिंचवडचा भाग एकोणीसशे एक्क्याण्णवला बारामती लोकसभेचा भाग होता. या काळात या भागावर काँग्रेसच्या रामकृष्ण मोरेंचा होल्ड होता, पण अजितदादांच्या एंट्रीनं इथला मोरेंचा होल्ड कमी व्हायला सुरुवात झाली. पुढे अजितदादांच्या या राजकारणाचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला झाला. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात टोपीवाल्या राजकारण्यांची संख्या मोठी होती. या टोपीवाल्यांच्या जागी अजितदादांनी पुणे जिल्ह्यात नवीन तरुणांची भरती करायला सुरुवात केली. यामुळं अजितदादांनी दोन गोष्टी साध्य केल्या. पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेसमध्ये आपला स्वतंत्र गट तयार केला आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्याच्या राजकारणातून काँग्रेसला हळूहळू बाजूला सारलं. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर अजितदादांच्या या पुणे जिल्ह्यातील राजकारणाचा फायदा पक्षाला झाल्याचं म्हटलं जातं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. अर्थात काकांसोबत अजितदादाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. पण एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवारांनी काँग्रेससोबत आघाडी स्थापन करून महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली. यावेळी काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले तर राष्ट्रवादीचे छगन भुजबळ उपमुख्यमंत्री झाले. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात अजितदादांना पाटबंधारे आणि फलोत्पादन हे कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. पुढे पाटबंधारे मंत्रालय जलसंपदा मंत्रालय म्हणून ओळखलं जाऊ लागलं. दोन हजार दहा पर्यंत हे खातं अजितदादांकडे होतं. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला एकाहत्तर तर काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या. आघाडीमध्ये राष्ट्रवादीनं सगळ्यात जास्त जागा जिंकल्यामुळं राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होईल हे निश्चित मानलं जात होतं. स्वतः विलासराव देशमुखांनी अजितदादांना तुमचा मुख्यमंत्री कोण होणार असं विचारल्याचा किस्सा अजितदादांनी अनेक भाषणांमधून सांगितलाय. यावेळी अजितदादा आणि आर आर पाटलांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होतं, पण शरद पवारांनी महत्त्वाच्या खात्यांच्या बदल्यात मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं. यावर अजितदादांनी अनेक वेळा खंतही व्यक्त केली आहे. विलासराव देशमुखांच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात पुन्हा दादांना जलसंपदा मंत्रालय मिळालं. दोन हजार दहा साली काँग्रेसच्या अशोक चव्हाणांना आदर्श घोटाळा प्रकरणावरून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. यावेळी काँग्रेसनं गांधी परिवाराच्या जवळचे असणारे पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री केलं तर राष्ट्रवादीनं अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद दिलं. याच वर्षी पहिल्यांदा अजितदादांकडे अर्थ खातं देण्यात आलं. पण दोन हजार बारा हे वर्ष अजितदादांच्या आयुष्यातील वादळी वर्ष ठरलं. या वर्षी अजितदादांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले. या सिंचन घोटाळ्याच्या आरोपात सिंचनावर सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पॉईंट एक टक्क्यांची सुधारणा झाली असं निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये नोंदवण्यात आलं होतं.
राज्यात एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दहा पर्यंत अजितदादा जलसंपदा मंत्री होते. साहजिकच या सिंचन घोटाळ्याचे आरोप अजित पवारांवर झाले. यामुळं अजितदादांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार बाराला अचानकपणे पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. सिंचन घोटाळ्याची निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून आपण राजीनामा देत असल्याचं अजितदादांनी सांगितलं. त्यानंतर अजितदादांनी अवघ्या तीन महिन्यानंतर म्हणजे सात डिसेंबर दोन हजार बाराला पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पुढे दोन हजार चौदाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रस्थापित राजकारणाला हादरा बसला. यावेळी देशाच्या राजकारणात मोदींची लाट उसळली, ज्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणातही उमटले. दोन हजार चौदा साली भाजप सेना युतीचं सरकार राज्यात आलं आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. सलग पंधरा वर्ष राज्यात सत्तेत असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार तेव्हा संपुष्टात आलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात अजितदादांनी बारामतीचे आमदार म्हणून काम केलं. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या पाच वर्षानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही पाच वर्ष अशी होती ज्यावेळी अजित पवार सत्तेचा भाग नव्हते. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणानं पुन्हा एकदा आश्चर्यकारक वळण घेतलं. यावेळी भाजप सेना युतीमध्ये लढले आणि राज्याच्या जनतेनं युतीला बहुमत दिलं होतं. पण सेना मुख्यमंत्री पदावर हट्ट धरून बसली आणि युतीच्या संसाराचा काडीमोड झाला. यावेळी शरद पवारांनी सेनेच्या हाताला धरून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. पण महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होण्याआधी तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेऊन राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली. पण अजितदादांचा भाजपबरोबरचा हा सत्ता प्रयोग फसला आणि हे सरकार फक्त बहात्तर तासच चाललं. या फसलेल्या सत्ता प्रयोगानंतर अजितदादा परत एकदा शरद पवारांकडे आले आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये चौथ्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्रीही बनले. जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड करून भाजपसोबत सत्ता स्थापन केली. यामुळं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि अजितदादांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर जून दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस असं एक वर्ष अजितदादा महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून काम करत होते. पण जुलै दोन हजार तेवीसला स्वतः अजितदादांनी आपल्या काकांविरोधात राष्ट्रवादीत बंड केलं आणि एक्केचाळीस आमदारांसोबत भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. यावेळी अजितदादा पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. आपण विकासासाठी भाजपबरोबर जात असल्याचा दावा अजितदादांनी केला. अजितदादांच्या भाजपबरोबर येण्यामुळं महाराष्ट्रात शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट असं महायुती सरकार स्थापन झालं. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर वर्षभरात लोकसभेच्या निवडणुका झाल्या. यात महायुतीमध्ये अजित पवारांना फक्त चार जागा मिळाल्या. यातील अजित पवारांची फक्त रायगड लोकसभेची जागाच निवडून आली.
लोकसभेत अजित पवारांच्या घसरलेल्या कामगिरीमुळे अजित पवारांच्या राजकीय भविष्यावर यावेळी मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पण लोकसभा निवडणुकीनंतर अजितदादांनी झालेल्या चुकांचं कोर्स करेक्शन करण्यास सुरुवात केली. दादांनी गुलाबी रंगाचं जॅकेट घालून वेगळं स्वरूप धारण केलं. राज्याचे अर्थमंत्री म्हणून लाडकी बहीण योजनेचा प्रचार दादांनी मोठ्या प्रमाणावर केला. लोकसभा निवडणुकीत बॅकफुटला गेलेल्या दादांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच जोर धरला, ज्याचा परिणाम महाराष्ट्र विधानसभेच्या निकालात दिसून आला. अजितदादांच्या महायुतीमध्ये एकोणसाठ पैकी एक्केचाळीस जागा निवडून आल्या. दादांचा या विधानसभा निवडणुकीत स्ट्राईक रेट राहिला तो सत्तर टक्के. महायुतीमध्ये भाजपनंतर दादांचा सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट राहिल्याचं दिसून येतं. अजितदादांच्या विधानसभेतील या कामगिरीमुळे राज्यात तरी दादांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये आपणच दादा असल्याचं अजित पवारांनी सिद्ध केलंय. खरी राष्ट्रवादी काकांची की पुतण्याची या प्रश्नाचं उत्तरही जनतेच्या पाठिंब्याच्या माध्यमातून दादांनी दिलंय. आता त्यांना राज्याचं सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपद मिळालंय. दादांपुढं आता राज्यभरात राष्ट्रवादी वाढवण्याचं आव्हान आहे. तुम्हाला दादांच्या या राजकीय प्रवासाबद्दल काय वाटतं? तुमच्या मते दादांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.